आपल्या या चॅनलवर मित्रांनो तुमचं स्वागत आहे. तर आपण वर्ग दहावा मॅथ्स दोन मधील सिमिलॅरिटी या चॅप्टर मधील व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स हा भाग आपण पाहत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्न पाहिलेले आहेत आणि या व्हिडिओमध्ये आपण आज काही प्रश्न पाहणार आहोत. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असे हे प्रश्न असून निश्चितच तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने याचा फायदा होईलच, म्हणून पूर्ण व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या सर्व ज्या काही गोष्टी आहेत ते क्लिअर होऊन जातील. तर हा जो काही आज घेतलेला आपला यामधला पहिला प्रश्न आहे, तर आपण प्रत्येक चॅप्टरवरती महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते तुम्ही चॅनलला भेट देऊन पाहू शकता. तर या अगोदर एक आपण याच चॅप्टरवरती सिमिलॅरिटीवरतीच एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि तर इथे आज आपण या व्हिडिओमध्ये पहिला प्रश्न घेतलेला आहे की इन the figure if या आकृतीमध्ये A B parallel C D parallel E F, तर इथे आपल्याला एक्स ची आणि ए ची व्हॅल्यू शोधायची आहे. तर आकृतीकडे पाहिल्याच्या नंतर आपल्याकडे लक्षात येतं की ही आकृती थ्री पॅरलल लाईनची आहे, म्हणून असा प्रश्न सोडवत असताना आपल्याला सर्वप्रथम काय दिलेलं आहे की A B parallel C D आणि पॅरलल ई एफ. मग आपण हे सोडवणार आहोत की property of by property of three parallel line यानुसार आपल्याला हा प्रश्न घ्यायचा आहे. मग यानुसार काय करतात की बी डी छेदामध्ये काय असेल, डी एफ असेल, बी डी छेदामध्ये डी एफ आणि इकडे ए सी छेदामध्ये सीई, ए सी छेदामध्ये सीई. आता आपल्याला याच्या किमती घ्यायच्या आहेत. याच्या किमती दिलेल्या आहेत आपल्याला आठ चार, इथे आठ चार, इथे बारा आणि इथे एक्स असं दिलेलं आहे. तर आपल्याला एक्स ची इथे सर्वप्रथम एक्स ची किंमत काढायची आणि नंतर पूर्ण हे ए ची किंमत आपल्याला शोधायची आहे. मग इथे आपण काय करू, बी डी ची किंमत आपल्याला आठ आणि डी एफ ची चार, ए सी आपल्याला बारा आणि इथे एक्स. मग आपण तिरकस गुणाकार करू, एक्स बरोबर चार गुणिले बारा छेदामध्ये आठ, आठ एक आठ, चार एक चार, चार दोन आठ, बे एक बे, बे सहा बारा. म्हणजे आपली एक्स ची किंमत किती आलेली आहे, सहा. आपल्याला एक्स ची किंमत सहा मिळाली. आता एक्स ची किंमत मिळाल्याच्या नंतर आपल्याला ए शोधायला सांगितलेलं आहे. फाइंड आपल्याला ए करत असताना काय करावं लागेल की ए ई बरोबर ए चे आपल्याकडे दोन भाग झालेले आहेत, A C plus C E. मग ए ई बरोबर आता ए सी ची व्हॅल्यू इथे बारा आहे आणि सी साठी एक्स ची व्हॅल्यू आपली किती आलेली आहे सहा, म्हणजेच ए ई बरोबर बारा आणि हे सहा किती होतील अठरा. तर आपलं हे एक उत्तर आणि हे एक उत्तर या प्रश्नाचे आपले असे दोन उत्तर आपल्याला मिळालेले आहेत. तर हा प्रश्न आपण थ्री पॅरलल लाईन या प्रॉपर्टीच्या आधारे आपण सोडवलेला आहे. अशा टाईपची आकृती असेल तर थ्री पॅरलल लाईनची प्रॉपर्टी इथे वापरायची आहे. आपला पुढील प्रश्न, आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन्स मध्ये महत्वाच्या प्रश्नामधला आपला दुसरा प्रश्न आपण घेतलेला आहे की आकृतीमध्ये B D is a bisect of angle A B C, की हा बी डी आपल्याकडे ए बी सी चा दुभाजक आहे, तर आपल्याला इथे एक्स ची व्हॅल्यू शोधायची आहे. तर आपण पाहिलं तर इथे आपल्याकडे बायसेक्ट दिलेला आहे, म्हणजे हा जो काही आहे तर हा अँगल बायसेक्ट थेरमने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. म्हणजेच इथे आपण in triangle A B C B D is a bisect of bisect of angle A B C by theorem of angle bisect यानुसार आपल्याला हा घ्यायचा आहे. मी इथे काय करणार आपण पहिलं की ए बी छेदामध्ये बी सी, म्हणजेच ए बी छेदात बी सी बरोबर इकडे आपलं ए डी छेदामध्ये डी सी, ए डी छेदामध्ये डी सी. आता आपण या किमती ठेवून घेऊ. इथे एक्स ए बी ची किंमत आपल्याला एक्स दिलेली, बी सी ची एक्स अधिक पाच, ए डी आपल्याकडे एक्स वजा दोन आणि डी सी आपल्याला एक्स अधिक दोन. आता यानंतर आपण याचा तिरकस गुणाकार करून घेऊ, म्हणजेच एक्स ने एक्स अधिक दोन ला गुणायचे, एक्स कंसात एक्स अधिक दोन बरोबर या दोन्हीचा गुणाकार करायचा, एक्स अधिक पाच किंवा एक्स वजा दोन आणि एक्स अधिक पाच. आता इथे आपला एक्स ने एक्स ला गुणल्याच्या नंतर एक्स चा स्क्वेअर येईल प्लस एक्स ने दोन ला गुणले तर आपल्याकडे दोन एक्स बरोबर. इथे आपण या दोन कंसामध्ये एक्स कंसात एक्स अधिक पाच मायनस दोन कंसात एक्स अधिक पाच, हा जो कंस आहे याचे दोन भाग केले आणि वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला ते गुणून घेऊ आपण. आता आपल्याकडे हे जशाच तसे ठेवू, एक्स चा वर्ग अधिक दोन एक्स बरोबर इथे जर आपण एक्स ने एक्स ला गुणले तर एक्स चा वर्ग येईल, त्याच्यानंतर एक्स ने पाच ला गुणले तर पाच एक्स येईल प्लस पाच एक्स, त्यानंतर आता मायनस दोन ने एक्स ला गुणले तर मायनस दोन एक्स आणि मायनस दोन ने प्लस पाच ला गुणले तर मायनस दहा.
आता आपल्याला इथे एक्स एक्स कॅन्सल करू. इकडे दोन एक्स बरोबर पाच मधून दोन गेले तर उरले तीन एक्स मायनस दहा. आता दोन एक्स हे तीन एक्स अलीकडे घेऊन मायनस तीन एक्स बरोबर मायनस दहा होतील आणि दोन आणि तीनची वजाबाकी केली तर मायनस एक्स बरोबर मायनस दहा. दोन्हीकडे मायनस मायनस प्लस करू आणि एक्स बरोबर दहा. आपल्याला इथे एक्स ची व्हॅल्यू काढायची होती तर आपल्याला एक्स ची व्हॅल्यू इथे दहा मिळालेली आहे. फक्त व्यवस्थित अँगल बायसेक्टने ठेवायचे आणि किमती व्यवस्थित ठेवल्याच्या नंतर त्याचा तिरकस गुणाकार करून आपण एक्स ची व्हॅल्यू इथे शोधलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे शोधायचे आहे. यानंतर आपला पुढील प्रश्न. या महत्वाच्या प्रश्नामध्ये आपण आज तिसरा प्रश्न घेतलेला आहे. एक आपल्याला ऍक्टिव्हिटी दिलेली आहे आणि या ऍक्टिव्हिटीमध्ये आपल्याला P Q parallel D E, Q R parallel E F, तर आपल्याला इथे प्रूव्ह करायचे की P R parallel D F. आता आपल्याला जर आपण पाहिलं तर इथे आपल्याला ही बीपीटी ची आपल्याला आकृती दिलेली आहे. यामध्ये आपल्याकडे हा एक त्रिकोण आपल्याला दिलेला आहे, त्याच्यानंतर हा एक होईल आपला दुसरा, ह्या दोन्हीची माहिती दिलेली आहे आणि आपल्याला ह्या तिसऱ्याची आपल्याला शोधायची आहे. आपल्याला पी आर आणि डी एफ पॅरलल दाखवायचे आहे. मग इथे आपल्याला प्रूफ मध्ये आपल्याला काय केलेलं आहे की in triangle X D E, आता एक्स डी ई म्हणजेच हा एक्स डी आणि ई हा हा ट्रायंगल घेतलेला आहे, त्यामध्ये P Q parallel D E हे दिलेलं आहे. मग आपल्याकडे एक्स पी घेतलेलं आहे आता सध्या, म्हणजे एक्स पी घेतलेलं आहे, आपल्याला पी डी घ्यायचं, इथे आपल्याला पी डी घ्यायचे. त्यानंतर आणि आपल्याला पी डी घेतल्याच्या नंतर आता आपल्याकडे क्यू ई दिलेले आहे, म्हणजे हे क्यू ई दिले, एक्स क्यू आपल्याला इथे घ्यायचे आहे, एक्स क्यू एक्स क्यू घेतले तर आपल्याकडे इथे काय घेऊ की हे गिव्हन, कारण हे ऑलरेडी दिलेले आहे, तर हे आपण घेतलं कशानुसार तर बीपीटी बेसिक थेरम नुसार आपण हे घेतलेलं आहे. आता आपल्याला दुसरा triangle in triangle X E F मध्ये, आता एक्स ई एफ म्हणजेच कोणता एक्स ई एफ हा खालचा त्रिकोण घेतलेला आहे, इथे क्यू आर आणि ई एफ पॅरलल दाखवलेले आहे आणि ऑलरेडी हे प्रश्नामध्ये दिलेलं आहे, म्हणजेच इथे आपण गिव्हन घेऊ. आता आपल्याला यामध्ये काय करता येईल की एक्स क्यू छेदामध्ये क्यू ई इथे घ्यायचं, एक्स क्यू छेदामध्ये क्यू ई बरोबर एक्स आर छेदामध्ये आर एफ, एक्स आर छेदामध्ये आर एफ कशानुसार घेतलं, याला दोन नंबर दिला, बीपीटी नुसारच घेतला. नंतर आपल्याला इथे फ्रॉम वन अँड टू, आता एक आणि दोन वरून आपल्याला इथे काहीतरी घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याकडे जर आपण दोन्ही मध्ये पाहिलं तर एक्स क्यू एक्स क्यू हे दोन्ही सारखे, हे कॅन्सल होईल. मग इथे आपल्याकडे एक्स पी छेदामध्ये पी डी आणि इकडे एक्स आर छेदामध्ये आर एफ हे आपल्याला या एक आणि दोन वरून मिळाले. आता जर आपण एक्स पी छेदात पी डी पाहिलं तर पहा, एक्स पी छेदामध्ये पी डी आणि एक्स आर छेदात आर एफ म्हणजे हा त्रिकोण मिळतो. म्हणजेच आपलं काय झालेलं आहे की पी आर आणि डी एफ हे पॅरलल आहे, हे इथे प्रूव्ह झालेलं आहे. यानंतर आपण आता पुढील प्रश्न पाहू. आपण महत्वाच्या प्रश्नामध्ये चौथा प्रश्न घेतलेला आहे आपण की जर एबीसी आणि पी क्यू आर हे दोन सिमिलर असतील, समरूप असतील आणि त्यांचा रेशो दिलाय साईडचा दोन असतील तर आपल्याला रिकाम्या जागा भरायच्या आहेत. तर आपल्याकडे the areas of similar triangles या थेरमनुसार जर आपल्याकडे एरिया ऑफ त्रिकोण एबीसी मध्ये एबी चा स्क्वेअर इथे घेतलेला आहे, म्हणजेच आपल्याला एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर मध्ये इथे एबी घेतला म्हणजे इथे पी क्यू आपल्याला घ्यायचे आहे, म्हणजेच पी क्यू चा स्क्वेअर बरोबर दोन तीन, इथे दोनचा स्क्वेअर आणि तीनचा स्क्वेअर, दोनचा आपल्याला येईल चार आणि तीनचा नऊ. अशा पद्धतीने आपल्याला ही एक छोटीशी ऍक्टिव्हिटी इथे सोडवायची होती. यानंतर आपला पुढील प्रश्न आपला यामध्ये घेतलेला आपण मागील प्रश्नासारखाच क्वेश्चन नंबर पाच आहे. एबीसी आणि पी क्यू आर इथे आपल्याला सिमिलर दाखवलेला आहे. एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी ची जी काही व्हॅल्यू आहे ऐंशी दिलेली आहे आणि पी क्यू आर ची एकशे पंचवीस इथे दिलेली आहे. तर आपल्याला रिकाम्या जागा भरायच्या आहेत. मग इथे आपल्याकडे area of triangle A B C दिलेला आहे आणि इथे आपल्याला दुसरा कोणता आहे तर पी क्यू आर आहे, म्हणून इथे पी क्यू आर इथे आपण घेऊ. त्यानंतर आपल्याला काय करायचं, इथे ऐंशी आणि एकशे पंचवीस जर आपण साईड घेतल्या तर इथे आपला हा वर्गमूळ निघत नाही. मग इथे आपण काय करू, याला भाग देऊ. पाच ने जर दिला तर पाच दुने दहा, पाच पाच पंचवीस आणि पाच एक पाच, उरले तीन, पाच सहा तीस, म्हणजे इथे सोळा छेदात पंचवीस मिळतं. मग आपण जर इथे ए बी चा स्क्वेअर आणि छेदामध्ये पी क्यू चा स्क्वेअर असे घेतले बरोबर सोळा छेदामध्ये किंवा इकडे घेऊ सोळा छेदामध्ये पंचवीस, म्हणजे हे आपल्याला यांचा एरिया दिलेला आहे. मग आपण दोन्ही साईडचे आता काय करायचे, आपल्याला इथे स्क्वेअर रूट घ्यायचे आहेत. म्हणजे आपण इथे ए बी छेदामध्ये पी क्यू बरोबर सोळा साठी चार घेऊ शकतो आणि पंचवीस साठी पाच, म्हणजेच आपल्या इथे ए बी छेदात पी क्यू बरोबर किती आले, चार छेदात पाच, हे उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा होता. यानंतर आपला पुढील प्रश्न.
आपण क्वेश्चन नंबर सहा की triangle A B C and D E F are equilateral triangles, की हे दोन्ही समभुज त्रिकोण आहेत असं आपल्याला दिलेलं आहे. आणि इथे एबीसी आणि डीईएफ या दोन्ही त्रिकोणाचा एरियाचा रेशो एकास दोन आपल्याला दिलेला आहे. त्यानंतर एबी ची व्हॅल्यू चार दिलेली आहे, तर आपल्याला फाइंड डीई करायचे आहे. मग आपल्याकडे आपण असं घेऊ याला की एरिया ऑफ त्रिकोण एबीसी छेदामध्ये एरिया ऑफ त्रिकोण डीईएफ बरोबर एबी चा स्क्वेअर छेदामध्ये डीई चा स्क्वेअर. याचं कारण येईल by the theorem of areas of similar triangle, similar triangles. यानुसार आता आपण इथे एबीसी ची किंमत आपल्याला एक दिलेली, एक छेदात दोन बरोबर एबी चा स्क्वेअर म्हणजे तिथे चार एबी ची किंमत आहे चार चा स्क्वेअर छेदामध्ये डीई चा स्क्वेअर. आता इथे आपण काय करू की इथे दोन्ही साइडचे स्क्वेअर रूट घेऊ, म्हणजे इथे आपल्याकडे एक च स्क्वेअर एक, दोन च वर्गमूळ निघत नाही दोन, इथे चार आणि इथे डीई, आणि समोर घेऊ की take taking square root taking square root both sides, की दोन्ही बाजूचे आपण काय घेतले इथे स्क्वेअर रूट घेतले. आता आपण याचा तिरकस गुणाकार करून घेऊ इथे. मग काय होईल की डीई ने जर एक ला गुणले तर डीईच मिळेल आणि चार ने जर वर्गमुळात दोन ला गुणले तर चार वर्गमुळात दोन, म्हणजेच डीई ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली. किती मिळालेली? डीई बरोबर चार वर्गमुळात दोन हे उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण सहा प्रश्न महत्वाचे पाहिलेले आहेत आणि अजून उर्वरित प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोतच. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यास आपले हे लक्षात येईल की कशा पद्धतीने प्रश्न सोडवलेले आहेत. निश्चितच हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तर आज इथेच थांबू. धन्यवाद.